वाहिलेले आहेत आणि आता फक्त नाम आमदार निलेश लंकेंना लोकांनी मदत दिलेली आहे, तेवढे चेक पाटील साहेबांनी घ्यावेत आणि भाषण सुरू करावं.
चेक द्या, चेकचा उल्लेख करू नका,
एकच मिनिट ऐका ना, नाही वाचून नाही.
ते नंतर मी गेल्यावर वाचून दाखवा, आता नको.
आमच्या मोहटादेवी गडावरील सर्व महिला मंडळांनी मिळून लंके साहेबांना एक लाख एक्कावन्न हजार रुपये देण्याचं ठरवलेलं आहे. फक्त प्राथमिक त्या महिला मंडळ आमचं लंके साहेबांना ओवाळून तो चेक पाटील साहेबांना स्वाधीन करतील.
कुठे आहे?
वर या वहिनी, सर्व वर या.
पंकजी मगर युवा सेना शहर प्रमुख एकावन्न हजार रुपये. अनिलजी रांधवणे उद्योजक एक लाख रुपये. अमोलजी अमोल गवळी सरपंच जवखेडा एक लाख रुपये. मोठादेवी गड दुकानदार महिला सर्व संघटना अमोल गारुडकर तीसगाव एकवीस हजार रुपये. अकरा हजार रुपये. मित्रमंडळ रफिक भैया उपजिल्हा प्रमुख आणि लोकनियुक्त सरपंच करंदी त्यांनी कोरा चेक दिलेला आहे. आमदार साहेबांनी टाकावती रक्कम त्यांनी त्यांनी सांगितलेली आहे. हरीश जाईभाई शेवगाव यांनी दोन लाख रुपये चेक हा पुणे येथील कार्यक्रमात दिला होता.
हा चेक सर्वांची नावे पुकारली जातील, पण हा आमच्या महिला मंडळ मोहटादेवी गड यांच्या वतीने एक लाख अकरा हजार रुपयाचा लंके साहेबांना लोकसभा लढवण्यासाठी आमची एक छोटीशी मदत.
आपले सर्वांचे लाडके नेते आणि येणाऱ्या लोकसभेत जे आपले उमेदवार होणार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार माननीय आमदार निलेश लंकेजी, आमदार लहूजी कानडेजी, आमदार प्राजक्त तनपुरेजी, आमचे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र तात्या फाळके, जिल्ह्याचे आमचे निरीक्षक प्रभारी अंकुश काकडे, आमचे ज्येष्ठ नेते बीड जिल्ह्यातील दरेकर नाना, काँग्रेस आय पक्षाचे जयंतराव वाघ, शिवसेनेचे शशिकांत गाडेसाहेब, राजेंद्र दळवी साहेब, काँग्रेस पक्षाचे झुंजार नेते किरण काळे, या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे आणि मगासपासून सगळ्यातच पुढाकार ज्यांनी घेतला ते आमचे सहकारी प्रताप काका ढाकणे, या निमित्ताने उपस्थित असणाऱ्या आमच्या महिलांच्या अध्यक्षा योगिताताई राजळे, रत्नमालाताई उदमले या आलेले आहेत श्रीरामपूरहून. सगळेच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना मोहटा देवीचा आशीर्वाद, लाडक्या निलेश लंकेंच्या या यात्रेला सुरुवात करण्याचा आज आपण निर्णय केलेला आहे. स्वाभिमानी जनसंवाद यात्रेचा आज शुभारंभ होतोय. अजून अर्ज भरायचा आहे, त्यानंतर प्रचार सुरू होणार आहे. पण तुमच्यातला उत्साह एवढा प्रचंड आहे की आजच निवडणुकीचा निकाल लागलाय असं मला वाटायला लागलं. लोकांनी एखादं नेतृत्व खांद्यावर घेतलं आणि लोकांनीच ठरवलं तर जगातली कुठलीही शक्ती तो निर्णय थांबवू शकत नाही, म्हणून तो निर्णय आजच झालाय असं मी म्हणेन. निलेश लंके हे आपल्या सर्वांच्यातलं नेतृत्व आहे, नगर दक्षिणचं आहे, स्थानिक आहे, फिरतं राहणार आहे. तुमच्या घरादारापर्यंत पोहोचून तुमची सेवा करण्याचा पिंड त्यांनी पाच वर्ष त्यांच्या मतदारसंघात घालून दिलेला आहे. एक आदर्श त्यांनी तयार केलेला आहे की लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे. कोरोनाच्या काळातली सेवेचा मी उल्लेख करत नाही, प्रचंड सेवा maharashtra त दुसऱ्या कुणी केली नाही, ती निलेश लंकेंच्याकडून त्यावेळी झालेली आहे. आज आपण अशा नेतृत्वाला पुढं करतोय कारण या मतदारसंघातले अनेक प्रश्न सुटलेले नाही. या मतदारसंघातल्या सामान्य माणसाला आपले प्रश्न सोडवण्यासाठी, शेतकऱ्यांना शेतीमालाचे प्रश्न सोडवण्यासाठी, पाण्याचे प्रश्न सोडवण्यासाठी, शेतमजुरांचे प्रश्न सोडवण्यासाठी, विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, पसरलेले आमच्या छोट्या छोट्या समाजातले आरक्षणाचे प्रश्न सोडवण्यासाठी निलेश लंके दिल्लीत आवाज उठवेल, जो मागच्या पाच वर्षात उठला नाही. म्हणून निलेश लंके मागच्या पाच वर्ष निलेश लंकेंना विधानसभेत बघितलेला आहे. सामान्य गोरगरिबांचे प्रश्न पोटतिडकीनं मांडण्याची कला त्यांच्या सामान्य माणसात मिसळण्याची निलेश लंके तुमच्या सगळ्यांच्या जीवावर आपल्या सर्वांचे नेते आदरणीय शरद पवार साहेब, सोनिया गांधीजी आणि शिवसेनेचे प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी आपल्या आघाडीच्या वतीने निलेश लंकेंना उमेदवारी देण्याचा निर्णय केलेला आहे. तुम्हा सर्वांच्यावर हा विश्वास आम्हा सगळ्यांचा आहे की तुम्ही निलेश लंकेंच्यासाठी अथक मेहनत कराल, प्रयत्नाची पराकाष्ठा कराल.
या जिल्ह्यातले प्रश्न घेऊन लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न तुम्ही सगळे कराल आणि या जिल्ह्यातल्या जनतेला, नगर दक्षिणच्या सामान्य माणसाला हा विश्वास द्याल की तुमचे प्रश्न सोडवायचे असतील, आपला स्वतःचा, आपल्या भागातला, आपल्या मतदारसंघातला उमेदवार यंदा निवडून देऊ, म्हणजे आपले प्रश्न सोडवायला लांब कुठं जायची गरज नाही. देशातले प्रश्न अनंत आहेत. मगाशी माझ्या आधी प्रताप ढाकणेंनी, आमच्या लहूजी कानडे साहेबांनी, आमच्या शशिकांत गाडे साहेबांनी हे सगळे मुद्दे मांडलेले आहेत. त्या मुद्द्याची मी पुनरावृत्ती करणार नाही. पण काही लोक मधल्या काळामध्ये कामासाठी आम्ही निघालोय सांगतात, पण कामासाठी जात असताना तिथं लाचारी स्वीकारणे योग्य नाही. कामं तर होतच असतात, कुठलंही सरकार असलं तरी कामं होतात, कामं व्हायची थांबत नाहीत. पण कोणत्या विचाराच्या मागे राहून आपण कामं करतोय याला देखील तेवढंच महत्व आहे. राजकारणामध्ये विचार महत्वाचा असतो, राजकारणामध्ये आचार देखील महत्वाचा असतो. आणि म्हणून maharashtra त आज शरद पवार साहेबांच्या मागे, उद्धवजींच्या मागे ठामपणाने maharashtra आज उभा आहे. maharashtra तला सुशिक्षित, बेरोजगार, शेतकरी, शेतमजूर सगळ्यांना अशी आशा आहे की या maharashtra ला खऱ्या पद्धतीनं, चांगल्या पद्धतीनं नेतृत्व देऊ शकतील तर ते उद्धवजी ठाकरे साहेब, शरद पवार साहेब आणि राहुल गांधीजी यांच्या नेतृत्वाची गरज maharashtra ला आहे आणि ती निश्चितपणाने भरून काढण्याचं काम आपण करायचं. तुमच्यापर्यंत म्हणजे मतदारांपर्यंत मोबाईलमध्ये, टीव्हीमध्ये प्रचंड प्रचार चालू आहे. टीव्ही चालू केला तर त्यांच्याशिवाय दुसरं कोणीच दिसत नाही आणि म्हणून आता लोक टीव्ही बंद करायला लागलेले आहेत. एखादी जाहिरात आचारसंहितेच्या आधी सुरू झाली तर जाहिरातीला लागून जाहिरात. आमच्या maharashtra तल्या भगिनी टीव्हीचे सिरियल बघायला बसायच्या संध्याकाळी आणि डोक्याला हात लावून बसायच्या, मिनिटा मिनिटाला जाहिरात. हजारो कोटी रुपये जाहिरातीवर पक्ष जो खर्च करतो त्यांची मिळकत काय असेल याचा जरा विचार करा. इलेक्ट्रॉल बॉन्ड निघाले, कायदा केला, चेकने बॉन्ड द्या, चेकने बॉन्ड घ्या आणि ते पैसे आमच्याकडे द्या, म्हणजे चेकनेच पैसे आम्हाला द्या. थोडक्यात गुप्त ठेवलं. कोर्टात लोक गेली, कोर्टाने निकाल दिला, जाहीर करा. जाहीर ज्या बँकेकडं हे सगळं होतं त्या स्टेट बँक ऑफ इंडिया पण मसात जाहीर करा. बऱ्या बोलाने जाहीर केल्यावर असं लक्षात आलं की निम्म्यापेक्षा जास्त पैसे भारतीय जनता पक्षाला आहे.
बर, ज्यांनी दिले त्यांच्यावर ईडी आली आहे, त्यांच्यावर I T आली आणि मग घाबरून बेट्यांनी सगळ्यांनी पैसे नेऊन दिले, त्यावेळी त्यांची सुटका झाली. नवा व्यवस्था आणि नवी फॉर्म्युला किंवा नवी सिस्टीम घालण्याचा प्रयत्न या देशात मागच्या पाच वर्षात झाला. एका बाजूला न खाने दूंगा, टीव्हीवर जाहिराती चालू आहे. पंच्याहत्तर वर्ष काँग्रेसनं काय नाही केलं हे सांगायचा प्रयत्न आहे. अरे तुम्ही दहा वर्ष आहे, तुम्ही काय केलं सांगा, तुमची जाहिरात करा. काँग्रेसने एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली काय केलं, एकोणपन्नास साली केलं काय, साठ साली काय केलं, ते सगळं केलं म्हणून आज इथं भारत आहे. आता तुम्ही दहा वर्षात काय केलं याचा जरा तरी अभ्यास करा. तुम्ही काय केलं? तुम्ही देशाची अधोगती केली, सर्व क्षेत्रात देशाचं अधपतन झालं, मुठभर व्यक्ती श्रीमंत झाल्या आणि या देशातल्या कोट्यावधी लोकांच्या पदरी निराशा आली, दारिद्र्य आलं. या देशामध्ये युनायटेड नेशन्स रिपोर्टने, I L one एक रिपोर्ट जाहीर केलाय. त्याने सांगितलं या देशातला सुशिक्षित बेरोजगार, त्याला काही काम मिळत नाहीये. या देशातले पीएचडी झालेले लोक, डॉक्टरेट झालेली लोक शिपायाच्या नोकरीसाठी अर्ज भरतात आणि रांगा देऊन आपला इंटरव्ह्यू देत बसतात. ही या देशातली परिस्थिती आहे. ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये आज एकशे पंचवीस देशात या देशाचा नंबर काय? एकशे अकरा. मला भारतीय जनता पक्ष उत्तर देईल का हो? की ग्लोबल इंडेक्समध्ये, हंगर इंडेक्समध्ये आमचा नंबर एकशे पंचवीसाव्या देशात एकशे अकराच का? काय कारण झालं की या देशाला शंभराच्या पहिल्या शंभराच्या आत तुम्हाला आणता आलं नाही? दहा वर्षात तुमचे हात कुणी धरलेले? याला उत्तर भारतीय जनता पक्षाने दिलं पाहिजे. उत्तर काय असेल? साठ वर्षात तुम्ही काय केलं? अरे दहा वर्षाचा हिशेब मागतोय. मागच्या साठ वर्षाच्या दहा वर्षाचा मनमोहन सिंगांचा हिशेब देखील आम्ही देऊ शकतो. भारत निर्माण नावाची व्यवस्था मनमोहन सिंगांनी आणली म्हणून maharashtra त आणि खेड्यापाड्यामध्ये भारत निर्माणच्या हातात घरं झाली, रस्ते झाले, नळ पाणी पुरवठ्याच्या योजना तेव्हा त्याला गती मिळाली. आणि म्हणून आम्ही काय केलं हे नक्की सांगू, पण दहा वर्षात तुम्ही काय केलं हे जरा सांगा. काय तुमची कर्तबगारी? कोरोनाच्या काळात पन्नास लाख पेक्षा जास्त लोक या देशातली मृत्युमुखी पडली, ही तुमची कर्तबगारी आहे. या देशामध्ये थाळ्या मारण्याचं काम केलं, थाळ्या, अरे सायंटिफिक विचार जग कुठं गेले आणि तुम्ही थाळ्या पिटायला सांगता देशातल्या जनतेला. तेही आम्ही केलं, तुम्ही <laughs> म्हणाल ते आम्ही केलं राव, पण पन्नास लाखापेक्षा जास्त लोक गेली वर. हे या देशातल्या सामान्य लोकांना आज लक्षात आहे का नाही माहीत नाही. दोन कोटी रोजगार देणार होता, त्याचा पत्ता नाही. बेरोजगाराचा दर सतरा अठरा मध्ये सर्वोच्च होता, हे तुम्ही देशातल्या जनतेला सांगितलंय का? शंभर मुलं शिकली तर आजही चाळीस पोरं कुठल्याही कामाला लागत नाहीत. स्किल इंडियाची माहिती घेतली तर पन्नास टक्के मुलं जी शिकलेली आहेत त्यांना काही स्किलच नाही, असं मी नाही, केंद्र सरकार म्हणतंय. आणि आपल्या देशामध्ये मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आपल्यापेक्षा मित्रांनो बांगलादेश पुढे गेलाय. तुमची जरा का अभ्यास करा. मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये बांगलादेशनेही भारताला मागं टाकलंय, असं कधी विश्वास वाटला होता का? पण दहा वर्षात यांची कर्तबगारी ही आहे. आणि म्हणून माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की चित्र भीषण आहे, टीव्हीवर दिसतं ते चांगली बाजू दिसते, दुसरी बाजू तुम्ही आम्ही भोगतोय. आज इथं बसलेल्या प्रत्येकाला माहिती आहे गावात किती बेकार पोरं, गुंतवणूक नाही म्हणून बेकार असणाऱ्यांची संख्या प्रचंड वाढली आहे. उत्तर प्रदेशमध्ये परवा पोलीस भरती झाली, पोलीस भरतीमध्ये लाखो तरुणांनी अर्ज केले, फॉर्म भरल्यावर रेल्वे स्टेशनवर आली, रेल्वे स्टेशन एवढं फुल झालं की प्रचंड मोठ्या प्रमाणात सरकारला काय करायचं. आणि ज्या दिवशी परीक्षा झाली त्यावेळी एवढी रेल्वे स्टेशन भरलं, रेल्वे स्टेशन भरून गेल्यावर परीक्षा झाली, पोरं खुश झाली, आता म्हटली आता आपण पास होतोय. दुसऱ्या दिवशी पेपर फुटला म्हणून उत्तर प्रदेशात सरकारने पेपरच रद्द केला. ह्यांच्या काळात काय तर पेपर आणायचा आणि लोकांच्याकडून एक्स्टॉर्शन करायचं, ही पद्धत maharashtra त आणि देशात आज सुरू झालेली आहे. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे, आपण सगळ्यांनी थोडंसं डोळसून मतदारांच्या पर्यंत जा, मतदारांच्या पर्यंत जाऊन सांगा की आपण खऱ्या अर्थाने थोडीशी माहिती घ्या की खरंच देशाची आर्थिक सामाजिक परिस्थिती काय. आम्ही म्हणतोय जातनिहाय जनगणना करा. का भारतीय जनता पक्ष जातनिहाय जनगणना करत नाही? ओबीसीना न्याय द्यायचा असेल तर जातनिहाय जनगणना, या देशातल्या लहान लहान जातींना न्याय द्यायचा असेल तर जातनिहाय जनगणना महत्वाची आहे. का हो भारतीय जनता पक्षाचं धाडस होत नाही? आणि म्हणून या सगळ्या प्रश्नात तुम्ही सगळ्यांनी माझी विनंती आहे लक्ष घाला. शंभर टक्के आपला उमेदवार विजयी होणार आहे यात माझ्या मनात शंका नाही. आज हा जिल्हा हा निलेश लंके साहेब तरुण वयामध्ये आपले पती गमवावे लागले. दुर्दैवाने त्यांना परिस्थिती आल्यावर त्यांनी राज्यकारभार हातात घेतला. अनेक आक्रमणं त्यांच्या राज्यावरची त्यांनी परतावून लावली. एकदा पेशवा रघुनाथराव यांना होळकरांच्या राज्याचा आणि दौलतीचा लोभ सुटला. त्याने पेशवाईत होळकरांचे राज्य विलीन करण्यासाठी पन्नास हजाराची फौज घेऊन इंदोरवर चढाई केली.
अहिल्यादेवी होळकर यांना हे कळताना त्यांना कळाल्या कळाल्या अहिल्यादेवी होळकरांनी त्यांना एक खलिता पाठवला. पेशवा रघुनाथराव इंदोरवर चाल करून येत आहेत कळल्यावर अहिल्यादेवींनी एक खलिता पाठवला, पत्र पाठवलं. त्यात त्यात त्या म्हणतात, आपण माझे राज्य हिरावून घेण्याचे कपट रचून आलात, आमच्याकडील फितुरास गाठले, मला दुबळी समजलात की खुळी, दुःखात बुडालेल्यास अधिक बुडवावे हा तुमचा दुष्ट हेतू आहे. आता आपली गाठ रणांगणातच पडेल. माझ्याबरोबर युद्धात पारंगत असणाऱ्या स्त्रियांची फौज असेल. मी हरले तर कीर्ती करून जाईल, पण आपण हरलात तर आपल्याला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. म्हणून लढाईच्या भरीस न पडाल तर बरे. मी अबला आहे असं समजू नका. मी खांद्यावर भाले घेऊन समोर उभे राहिले तर पेशव्यांना भारी पडेल. वेळ पडली तर हत्तीच्या पायी साखळीशी बांधून तुमचे स्वागत न केले तर होळकरांच्या सुनेचे नाव लावणार नाही. ही नगर जिल्ह्याची परंपरा आहे. त्या परंपरेचे तुम्ही पाईक आहात आणि म्हणून सगळ्यांच्या चढाया होतील तुमच्यावर, पेशव्यांच्याही चढाया होतील, पण तुम्ही चिंता करू नका. अहिल्यादेवी होळकरांचे उद्गार लक्षात ठेवा. हे स्फुल्लिंग, हे वीर वीरत्वाचं लक्षण, हे दिल्लीच्या समोर झुकायचं नाही, हे तत्व घेऊन आपली बाजू आज लढाई करते, त्याचंच स्फूर्ती आहे, त्याचीच त्यांचीच स्फूर्ती आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. आणि म्हणून दिल्ली समोर झुकायचं नाही हा शरद पवार साहेबांचा बाणा आहे, उद्धवजींचा बाणा आहे. आणि maharashtra स्वाभिमानाने उभा करण्यासाठी पुन्हा एकदा ही लढाई चालू केलेली आहे. आमच्यातले अनेक सरदार गेलेले आहेत, मला माहिती आहे, पण सरदार तिकडे जाऊन चौथ्या, पाचव्या, सहाव्या, दहाव्या रांगेत उभे राहत आहेत, याचं आम्हाला दुःख आहे. सरदारांना पहिल्या रांगेत बसून देत नाहीत. सरदार आता मला किती देता हे विचारायला जातात, दिल्लीला जाऊन नमस्कार करतात. दिल्ली बाहेर ताटकळत ठेवते. आमच्या सातारचे छत्रपती चार दिवस दिल्लीत राहिले पण भेट नाही मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांची काय परंपरा आहे? दुसऱ्या रांगेत उभं केलं तर दरबार सोडून छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्राला स्वाभिमानाचा बाळकडू छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि संभाजी महाराजांनी दिलेला आहे. आणि ती परंपरा घेऊन मित्रांनो आपण सगळ्यांनी लढायचंय. सगळे सगळ्या सगळ्या गोष्टी इथं होणार आहेत. पाऊस पडेल, हा तुमच्या माझ्या नगर दक्षिणच्या सगळ्या सामान्य जनतेवर माझा विश्वास आहे. तुम्ही मतांचा पाऊस पडून त्या पावसाला उत्तर द्या. या जिल्ह्याची सतसत विवेक बुद्धी या निमित्तानं जाग्यावर आहे आणि अशा चुकीच्या पद्धतीच्या मागं न लागता आम्ही सगळे निलेश लंकेच्या मागं आहोत हे दाखवण्याचं काम करा. प्रचार आहे, अनेक वेळा आपण येऊ त्यावेळी अधिकच बोलू. मला थोडंसं माझी पंचायत झालेली आहे मुंबईत, एक बैठक, तीन बैठक आहेत, त्यामुळे मला जायचंय. पण निलेश लंकेंना या अतिशय मंगल दिवशी त्यांच्या यात्रेच्या सुरुवातीला मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष यांच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. पवार साहेबही येतील, अनेक दिग्गजांच्या सभा होतील आणि मला खात्री आहे की हा गड शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस जिंकेल. आज आपल्या सगळ्यांचा एवढा विश्वास आपल्यावर व्यक्त करतो आणि शिवसैनिक आलेले आहेत, काँग्रेसचे कार्यकर्ते आलेले आहेत, राष्ट्रवादीचे आले आहेत, पण आपचे देखील कार्यकर्ते आलेले आहेत आणि आपचा खराटा आहे तो पण मगाशी मी बघितला. पण या सगळ्यांच्या चिन्हात इकडे नाही, तुम्ही नाही, मागचे मागचे आमचे हे आपलं चिन्ह हे आहे. लोका वर धर की नुसती स्टाईल कर, वाजू नकोस, नुसती स्टाईल कर, नुसती धर तू. हे आपली हे आपली तुतारी, हे आपलं चिन्ह आहे, हे चिन्ह आहे. आणि घराघरात जाऊन सांगा की घड्याळ नाही, तुतारी आपलं चिन्ह आहे आणि आपलं चिन्ह घड्याळ आहे. असा ज्यांना ज्यांचं चिन्ह घड्याळ आहे त्यांच्या खाली लिहायचंय हे घड्याळ न्यायप्रविष्ट आहे. आपल्या तुतारीला खाली असं लिहायची काही जबाबदारी का गरज नाही. हे सगळ्या maharashtra ला कळलंय तुतारी कुठं आहे ती. छत्रपती शिवाजी महाराजांना पवार साहेबांनी जाऊन तुतारी वाहिली, ती ही आपली माणसाने वाजवलेली तुतारी. हे चिन्ह हे सगळ्या जिल्ह्याभर फिरवा एवढीच विनंती करतो. दक्षिण नगरच्या बरोबर उत्तर नगरची देखील निवडणूक आहे आणि त्या उत्तर नगरचे आपले उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना देखील तेवढ्याच ताकदीनं निवडून देण्याचं काम आपण सगळे करा एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. मी एकटाच जातो, तुम्ही कुणी येऊ नका, मला कुणी सोडायला येऊ नका, माझा मी एकटा जातो, वेळ कमी आहे. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
कोणी कोणी जागेवरून हलू नका.
यानंतर श्री अर्जुन तुकाराम खेडकर, बाबुळगाव कर्जत येथील रिटायर शिक्षक यांनी स्वतःची पेन्शन चार
निले.
सर्वांना विनंती आहे.
हजार दोनशे पंचावन्न.